नमस्कार, मी सुहासिनी, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण tilachya vadya केल्या आहेत आणि ह्या वड्यानं इतक्या सॉफ्ट झाल्यात बघा, अगदी सहज कोणीही खाऊ शकेल. चला तर आपण आज या वड्यांची रेसिपी बघूया. इथे आपण शीग लावून 2 वाट्या साधे तीळ घेतलेत. आपण पॉलिशवाले तीळ घेतले तरीही चालतात. आणि त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे 1 वाटी, 2 वाट्या तीळ आणि त्याचबरोबर 2 वाट्या गूळ घेतला आहे आणि 2 चमचे आपल्याला सुकं खोबरं किसलेलं लागणार आहे. तर सगळ्यात आधी गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये हे तीळ घालायचेत आणि गॅस लो टू मीडियमवर ठेवून सतत परतत आपल्याला हे तीळ चांगले भाजून घ्यायचेत. आणि तीळ भाजून झाले की आपण काढून ठेवू आणि याच कढईमध्ये हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत. शेंगदाणे सतत परतत भाजायचे आहेत आणि शेंगदाणे भाजून झाल्यावर थंड करून त्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. आता सालं काढून झाली की एका मिक्सरच्या जारमध्ये हे शेंगदाणे घालायचे आणि त्याचं कूट करून घ्यायचं आहे. हे दाण्याचं कूट आपण काढून ठेवलं, त्याच मिक्सरच्या जारमध्ये परत हे तीळ घालून घेऊया आणि तीळ पण आपल्याला भरडून घ्यायचेत. अगदी पीठ करायचं नाही आहे, जाडसरच भरडायचे आहेत. आता हे बारीक केलेले तीळ आपण एका बोलमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला हे दाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ आणि दाण्याचं कूट चांगलं एकत्र करायचं आहे. तीळ आणि शेंगदाण्याच्या या मिश्रणामध्ये आपण 1 चमचा वेलची पूड घालूया. वेलचीमुळे या वड्यांना छान सुगंध येतो आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण ह्या tilachya vadya करणार आहोत, तर त्या थापण्यासाठी आपण एका ताटामध्ये थोडंसं तूप घेऊन असं हातानेच पसरून ताट तयार करून ठेवायचं आहे. आणि हे आधीच करून ठेवायचं आहे, कारण नंतर मग आपलं हे जे मिश्रण करणार आहोत ते घट्ट होऊ शकतं. आता एक गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये हे दोन्ही बोलमधलं गूळ घालायचं आहे आणि गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि आपल्याला हे गूळ विरघळवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला अगदी नावाला 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि गॅस कमी ठेवून हे सतत ढवळत राहायचं आहे. याचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, सगळं गूळ विरघळवून घ्यायचं आहे, म्हणून गॅस कमी ठेवायचा.
आता हे सतत ढवळत राहायचं आहे. आणि काही वेळा काय होतं, गॅस जर मोठा राहिला तर जे गूळ विरघळलं आहे ना त्याचा पाक व्हायला लागतो आणि दुसरं गूळ खडेच राहतात. म्हणून सगळं गूळ वितळेपर्यंत गॅस वाढवायचा नाही आहे आणि तसंही आपल्याला इथे पाक करायचाच नाही आहे. हे पहा, साईडने जस्ट असं बुडबुडे यायला लागले की आपलं गूळ पूर्णपणे विरघळलेलं आहे. यामध्ये हे तीळ आणि शेंगदाण्याची भरड घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आणि हे एकत्र सगळं करायचं आहे. पटापट हलवून सगळं मिक्स करायचं आहे. गूळ, शेंगदाणे आणि तीळ सगळं चांगलं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आणि ढवळून व्यवस्थित एकजीव झालं की जे आपण एक ताट तयार केलं होतं तूप लावून, त्यामध्ये हे गरम गरम ओतायचं आहे आणि चमच्यानेच ह्याला ताटभर आपल्याला पसरून घ्यायचं आहे. एका वाटीला तूप लावून वाटीच्या सहाय्याने आपण हे पसरून घ्यायचं आहे. हात लावायचा नाही. हाताला जर हे तिळगुळाचं मिश्रण लागलं गरम असताना तर खूप चटका बसतो, त्यामुळे हे असं ताटभर पसरायचं आहे. आणि एका वाटीला बाहेरच्या बाजूने तूप लावायचं आणि दाबून व्यवस्थित सगळ्या ताटभर पसरून घेऊया. तिळाचे लाडू करण्यापेक्षाही या वड्या करायला सोप्या आहेत. अगदी नवशिकी मुलगी असली ना तरीही सहज करू शकते. तिळाचे लाडू काय होतं, चिक्कीचं गूळ घेतलं की कधी कधी ते कोवळा राहतो पाक, मग चिवट होतात लाडू, किंवा पाक जास्त कडक झाला की लाडू अतिशय कडक होतात. पण ह्या वड्या एकदम मऊसूत होतात. आपण याच्यावर आता हे खोबरं घालून घेऊया आणि खोबरं घातल्यानंतर परत एकदा वाटीने हे दाबून बसवायचं आहे आणि हे गरम गरम असतानाच वड्या पाडून घ्यायच्या. अगदी 15 मिनिटात ह्या वड्या तयार होतात. आणि या वड्या करताना फक्त प्रमाण व्यवस्थित घ्यायचं. इथे आपण 2 वाट्या तीळ घेतलेत, 1 वाटी शेंगदाणे घेतलेत, 3 वाट्या झाले. 3 वाट्यांना 2 वाट्या गूळ घ्यायचं. अगदी व्यवस्थित छान वड्या होतात. आणि गूळ वितळवताना त्याचा पाक होऊ द्यायचा नाही आहे, तो कोवळाच असायला हवा. अगदी साईडने थोडं थोडंसं उकळायला लागतं असं वाटलं ना की गॅस बंद करायचा आहे. मऊसूत खुसखुशीत अशा tilachya vadya तयार आहेत. मग रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.